हा तुम्ही या, तुम्ही या. गाडी हो, गाडी पकडा. डोंबिवली कशी खेचून वडून धरतास तशी वडून धरा. अरे ते व्हिडिओ आपले फोटोग्राफर तिकडे. थांबा थांबा थांबा, फोटो पण येत. तर या बघा, ह्यांनी अंकुश मुळामत ना त्यांनी सुरुवात केला नाही आणि ह्यांनी पण सुरुवात केला.
स्पेशल लाडू
हा थांबा, फोटो पण काढूया लाडू सोबत.
एकदम गावचे लाडू.
या खैसूला <laughs> खैसूला डोंबिवलीतला.
कैलासबाईचा चिवडा.
<laughs> या बघा काजू आपला
ही खयची काज असा?
खैची ती बघ तुका बा शिवण शिवणवाड
ही शिवणवाडीची काज असा.
तिथे बघ घोस आहेत मस्तपैकी. हे बघ हे बघ हे बघ.
शिवणवाडीचे. हे काय इकडे पण आहेत ना.
हा हे बघ इथे पण आहे.
हा हे काय मंडळी काजी बघा आपले कोकणातली एक सोना म्हणतात एका एका तरीकेन. हा बॉन्ड नाही बाबा. तर ह्या मंदिरा श्री देव मा मारुती मंदिर, गाव वालोटी.
गोंसावी. गुरुराज धावडे, भालवली.
रामचंद्र कसले, मालवण.
निलेश सखाराम झुजम, पिंपळी बुद्रुक.
मनोज भोवळ, राजापूर.
अरुण परशुराम गिरी, कुडाळ.
गणेश तिलोटकर, सोलगाव, राजापूर.
चंद्रकांत नाचरे, मुक्काम रुक्की, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी.
गाव पण नका. किसन गुरव, वैभववाडी. अंकुश मुळम, तारळ, राजापूर.
तर नमस्कार मंडळी, मी हर्षल जामे, Mi Kokancho Por Harshal या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा बऱ्याच दिवसां स्वागत हा. तर आज मी जाता म्हणजे आमचो डोंबिवली ग्रुप आहे ना लोकल ट्रेनचो आठ एक्केचाळीसचो, तर त्याच्यामधलो शशांक धुमक ह्याचो ना ह्याचा लग्न गावाक चिपळूण का. तर आज सगळे ना ट्रेनमधले सगळे सभासद म्हणजे सदस्य ट्रेनचे ग्रुपचे सगळे त्याच्या लग्नाक चालले आहेत गावी. त्यांच्यावर मी पण चालले, मी पण एक सदस्य आहे त्यांचं. तर सगळे सकाळीच ठाण्यावरनं ट्रेन पकडणार आहेत, म्हणजे जनशताब्दी काहीतरी त्याचे तिकीट आहेत. तर सगळे ठाण्यात येणार आहेत. तर मी पण आता दिव्यावरनं चाललो आहे ठाण्यात. तर चला मग आपण जाऊया चिपळूणात म्हणजे गावात आपल्या कोकणात लग्नासाठी. चला मग.
तर मंडळी दिवा स्टेशन का पोचलेलो आहे आणि सकाळ सकाळी बघा दिवा स्टेशन का गर्दी नाही आहे. म्हणजे आत्ता जर आज संडे हा, त्यात आज गर्दी नाही एवढी. हे बघा पूर्ण स्टेशन क्लिअर हा, क्राऊड एवढा नायाचा. आणि रोज ना पूर्ण स्टेशन भरलेला असता फुल, पण आजच्या दिवसात नाही हा. आज संडे हा आणि मी तर लवकर आता इलेलो, पाच वाजले, म्हणजे पाच वाजत आले इलं. स्टेशन का गर्दी बघा कायच नाही हा दिवा स्टेशन का. नाही ते ना पूर्ण फुल भरलेला असता रोजचा. एक ट्रेन गेली ना आणि दुसरी ट्रेन येईपर्यंत तेवढंच असता गर्दी तीच, ट्रेन किती पण जाऊ दे. स सकाळी जी सुरू होता ना या टायमिंगपासून ते दहा साडे दहा अकरापर्यंत असताच गर्दी. तर आपली आता ट्रेन गुरु तिकडनं ट्रेन पकडला ना, गुरुराज धावडे म्हणजे आमच्या माझ्या समोरच्या गावातो माझा मित्र, त्यांना ट्रेन डोंबिवलीला पकडले म्हणता. तर तो आणि बाकीचे आहेत ना ते गेले काय काय जण पुढे गेले काय मागे होत, ते आता ठाण्याकच सगळे भेटतील माका. तर चला मग. तर मंडळी ही बघा आपली दिवा गाडी, ती आत्ता तर सध्या रिकामी हा, जास्त गर्दी नाही हा. पण आता जो आता पुढच्या आठवड्यात ना फुल तुफानी गर्दी होईल का, पण आज चढक पण जागा गावाची नाही की बसोक जागा गावाची नाही. आता पूर्ण खाली खाली लोक जातात, गर्दी तर कायक नाही हा. तर मंडळी फायनली ठाण्याक आम्ही पोचलो. ते माझ्यासोबत गुरु आपलो गुरुराज धावडे, तो ह्यो पहिलो भेटलो म्हणजे डोंबिवलीवर ना इलो पुन्हा. तर बाकीचे आता भेटतात काय बघूया खंय खंय आहेत ते. तर चला मग बाकीच्यांका शोधूया आपण. रामकृष्ण हरी जय जय. कंटिन्यू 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 भारी. तर मंडळी आपली सगळी मंडळी भेटलेली आहे गावात जाणारी. तर हे बघा सगळेजण, सगळ्यांची उत्सुकता वेगळीच हा लग्नाक जावची, सगळे खुश आहेत. आज शशांक धुमक यांच्या लग्नाक जाणार सगळे. तर
तुला पण घे सेल्फी मध्ये घे.
मी का हायच.
मला हा का
दिसतात दिसतात सगळे. अरे आहो दे कोणातले पण. हा हो काय दिसतात ना, चिकन दिसतात आज. रोजच्या पण तरी आज पावडर जास्त.
One two zero five one down Mumbai Madgaon Janshatabdi express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक सात वर येत आहे. One two zero five one down Mumbai Madgaon Janshatabdi
हो आपलं खयलो डबो हा, आपलो डबो खयलो.
चार चार भैया बघा हो तो इथेच येईल.
डी फोर आहे. चला मग तिकीट काढलेले, तिकीट काढणारे पुढे चालतात, आम्ही मागना.
Sawantwadi Dadar Tutari express आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक आठ पर आई One one zero zero four up Sawantwadi Dadar Tutari.
तुतारी. हा तुम्ही या, तुम्ही या. गाडी हो, गाडी पकडा. डोंबिवली कशी खेचून वडून धरतात तशी वडून धरा.
Janshatabdi express.
तर तर मंडळी फायनली ट्रेनमध्ये आम्ही चाललो आहोत जनशताब्दीमध्ये. तर हे बघा आपली सगळी मंडळी चढलेली आहेत. गुरु तिकडे हा, गुरव बुवा, कासले बुवा आणि अंकुश काका आणि धुरी बुवा बघत नाही. हो बुवा बघा तुम्ही, बघा तरी इकडे. हा. तर बाकीचे आहेत ना ते वेगवेगळ्या डब्यातून गेले, म्हणजे तिकीट कसे बाकीच्यांची वेगळी आहेत, आमची वेगळी डब्यात असे रिझर्वेशन केलेले. तर तर आम्ही आता निघालो आहोत. आता वाजले किती किती वाजले टायमिंग? सहा वाजल्यात, म्हणजे तीन तासाचा प्रवास आहे आपला चिपळूणपर्यंत. बघूया तर चला मग धमाल मस्ती काय होती ती आपण बघूया. चला.
हा जिपे ह्यो जिपे दिसत नाही हा.
अरे
अरे देता हो देता हो तुका पण देता.
कधी और दो देते क्या? छह टोटल छह होना चाहिए.
आमच्या धालवली गावचे सुपुत्र.
हा आता गेले बाबा एकदा.
हो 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 कातले बा. हा बोलतोय ना सुस्वागतम. बोललो आमचे आमचे धालवली गावचे सुपुत्र गुलाब जावडे हे सध्या नाही हा चिपळूणला निघाले आहेत सदरा.
हा सुस्वागतम. हा आणि आज या ठिकाणी शशांकच्या लग्नानिमित्त
ती पळून निघाले.
हा चिपळूण.
हा सिक्स्टी.
असं टाकू नका, जमलेले लेडीजना चहा पाण्याचा खर्च करता येतो.
हा ते पण काढलं बरोबर, पैसे देताना इथं वाटतं.
या गावचे सुपुत्र
चिपळूणला निघाले.
ती पळून.
चिपळूण येताना घेऊन येणार.
हो येताना घेऊन येणार.
तेच म्हणते येताना घेऊन येणार.
तयारीत त्याच तयारीत चालला रे.
तर मंडळी आम्ही घेतला कॉफी घेतला, म्हणजे सगळ्यांनी कॉफी घेतला नाही हा. तर सकाळ म्हणजे अशी सुंदर सकाळ. आता गाडी म्हणजे आपल्या दातिवलीच्या पुढे गेली हा. तर चाय उपयोग सगळ्यांनी यावा सकाळ सकाळी. हे बघा आर आर टी सी टीचो लोगो आहे बघा. I I R T C I R T C म्हणजे आपला रेल्वे प्रशासन त्याचीच पूर्ण कॉफी म्हणजे लोगो तो आहे बघा.
पूर्ण काय थंड गरम.
आपल्या ॲपवरती पण दाखवतात ना, तिकीट काढतात त्या, त्याच्यावरती पण लोगो होता सेम तोच लोगो आहे. तर चाय पिऊ चाय पिऊ घ्यावा सगळ्यांनी. चाय म्हणते कॉफी करा, सॉरी. असे माझे शब्द कुठले ना कुठले शब्द येतील ते जरा सामावून घ्यावा. हे आमचे तिकीट जरा ॲडजस्ट केला ॲडजस्ट केलेले आहेत आमचे काहीतरी.
आम्हाला काकाने शिफ्टिंग करून दिली रूम.
हा, हे काका आहेत, यांनी आमच्या सीटचा जरा प्रॉब्लेम होते, ॲडजस्टमेंट करून दिलेली आहे. हा
युट्यूबर आहे का?
हा
Okay okay.
तर म्हणजे आता इकडे आम्ही इकडनं हा ही जागा आपल्या बरोबर भेटली आहे.
आता मस्त आला.
हवा पण बाहेर नाही आता. माझी वर टाकून व्हिडिओ आपले फोटोग्राफर तिकडे. थांबा थांबा थांबा, फोटो पण येत.
तर या बघा, ह्यांनी अंकुश मुळावत ना त्यांनी सुरुवात केला नाही आणि ह्यांनी पण सुरुवात केला.
हे बाई स्पेशल लाडू,
हा हा फोटो पण काढूया लाडू सोबत.
एकदम गावचे लाडू.
या खैसूला <laughs> खैसूला डोंबिवलीतला.
हा कैलासबाईचा चिवडा.
<laughs> तर इकडे गुरुबुवा आमचे बिजी आहेत सध्या, तिकीटचे अरेंजमेंट करतात. हा ऍडजस्टमेंट चालू आहे तिकीटचे. आणि हे इकडे खा हे इकडे खाण्यात बिजी होत.
नाही लागत आहे.
हो, हे का खाऊ का आणलेलो? हा हो, कसले वा हो हो कसले वा हे का काय खाऊ का आणलेलो? हा
अरे नुसतं करता फक्त हिला खाऊचाच काम
टेस्ट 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 करू आणलं
तोच म्हणलंय चलो का झालेलो
करता.
ते टेस्ट रिपोर्ट देणार.
हा चांगलं गोडा
सीट नंबर सांगू का तुम्हाला?
लाडू शंकरपाळे असं सगळा घेऊन येलेले आहेत काय ना काय, म्हणजे नाश्त्यासाठी सकाळीच. कोणत्या स्टेशनला? हम्म
पुढे
हो, कोणत्या स्टेशनला?
वेटिंग अलाउड नाही ना हो?
हे कोणतं स्टेशन?
वेटिंग अलाउड नाही.
तर म्हणजे पनवेल स्टेशन येला. त्या पनवेलमधले लोक चढतात. हे बघा,
ऑनलाईन वेटिंग
ह्या ट्रेनका पण गर्दी म्हणजे रिझर्वेशनला असता गर्दी.
मध्ये घ्या. Sixty eight sixty nine seven zero. तिकडे दोन बसले, एक इकडे. सिक्स्टी नाईन आणि सेवन झिरो. हा डी सेवन.
होय.
नाही, तीन सीट मध्ये एक आहे, दोघं जण तिथे बसले, एक उत्तम परब म्हणून. तीन सीट येते. तुमचे झाले ना तिकडचे? Thank you.
हा उतरा.
चला.
वडापाव वडापाव मस्का पाव. हे गेले काय रे? हे गेले काय? हा चला, उठले उठले. चिपडलेलं आहे, चिपडलेलं आहे.
तुका नंतर चला आता मी जरा करतो फोन.
तर मंडळी फायनली चिपळूण का उतरला, साडेनऊ काहीतरी झालं सकाळचं. तरी बघा आपली सगळी मंडळी उतरलेली हा.
आम्ही आता चिपळूणला उतरलोय.
हा ह्या बघा चिपळूण. हा
आंबे आंबे न्यायला आलो.
इकडे माझ्या कॅमेरा दिसलं. अरे गुढी दिसत नाही, लांब निघाली पुढे. आम्ही चालला होता पुढे. आमका जाऊचा खयल्या गावाक हो, कुठल्या गावाक जाऊचा आपल्या गावाक कुठल्या जाऊचा?
गावात आपले धुमकवाडी, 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 धुमक.
आ धुमकवाडीत. अहो धुमकवाडी गाव खयलो गुरव अंका माझ्या सर का
पत्रिकावर हा
पत्रिकावर हा पत्रिक वाचलेला आहे सरळ. तर नमा मंडळी चिपळूण का उतारला मगाशी प्लॅटफॉर्म का उतारलेलं ट्रेनच्या, आणि आता उतरून आता बस काय आपला बस नाही गाडी बघतात. तर प्रवास तीन साडेतीन तासात चार तासाचं काय झालो. तर बाकीचं हे बघा पुढे गेलं आणि मी चलते वांगडा वांगडा नाही त्याचं एवढं नको लाल पर्याय घे.
एसटीचा घे
एस टीलाच घेतली मी इकडं,
लग्नाचा व्हिडिओ.
तो व्हिडिओ करतात तिकडं. त्याला railway station Guhagar, Guhagar railway station.
हे व्हिडिओ करा.
तर आपली लाल परी गेलेली हा. आणि हे बघा आपल्या कुठली सह्याद्री काय एक्सप्रेस, कोणती सह्याद्री एक्सप्रेस आलेली आहे नेऊ आमका.
सह्याद्री एक्सप्रेस.
तर ह्या गाडीने जाणार आहोत. तर सगळे चढतात.
आता आम्ही चिपळूणला पोहोचलोय. शशांकच्या लग्नासाठी चाललोय. आमची आहे सह्याद्री एक्सप्रेस पद्मावती.
एक्स हा हम्म
पद्मावती. आमचे डोंबिवली लोकल ग्रुपचे सदस्य म्हणायचे आज आमचे शशांक धुमक.
खूप छान वाटलं आम्हाला येऊन इकडे. आणि हे आमचे आमच्या
हा
आज आम्ही
ग्रुपचे कवी कविराज अरुण धुरी बुवा
अरुण धुरी धुमक यांच्या
हा
येताना संध्याकाळी एक कविता नक्की ऐकवणार ते आपल्याला.
लग्नासाठी आज आम्ही चिपळूण, ठाणा ते चिपळूण.
ठाणा ते चिपळूण.
आपल्या काकांचे पण घे.
हा तुम्ही
काका किती काकांचे इक- इकडलं कसं काय चालतंय ते विचारून घे काकांना.
वातावरण घ्या. हो धुरी बसा.
चालतंय चालतंय.
थोडीशी माहिती सांगा.
तुला पुढे हो गुरु.
हो खय आम्ही खय.
चार वाजता चार वाजता आपण
नाही ते ह्याचं बघत असेल.
तर तर मंडळी आम्ही गाडीत बसलो इकडे. तर आम आमचे ड्रायव्हर काका म्हणजे काका नाव कसं तुमचं?
संजय पवार, तिवडी.
तेवढी. तर आप- आपण आता जाणार कुठे म्हणजे मेन म्हणजे नक्की?
वा वा- वालोटी.
वालुटी.
चिपळूण ते वालोटी.
हा तर हे बघा आपले डोंबिवली ग्रुप लोकल ग्रुप हे आठ एकेचाळीसचे सगळे सदस्य आले आहेत, मेंबर आपले.
धुमकवाडी.
तर पाठी पण आहेत बाकीचे, ते दिसत नाहीत सकाळपासून त्यांचा ल- <laughs>
नाही दिसले तरी समाधानी आपण.
मुळम मुळम कुठे गेले?
मस्त प्रवास झालो, आपल्याला वाटला पण नाही लोकल मध्ये प्रवास करतो असं वाटलं.
आता असं वाटलं आमका घाटकोपरला उतरलो आम्ही.
हा.
कोकणचा प्रवास एकदम मस्त जनशताब्दीने.
हा तेच. चला मग आपण आता पुढे जाऊया. आपल्या कुठं ते वालोटीला.
वालोटी.
आमचे काका पण गा- गाडी घेऊन एकदम टायमावर हजर राहिलेले आहेत.
अजून आपल्याला थोडीशी माहिती देतील काका आम्हाला जाता जाता अर्ध्या तासात.
हा.
काका इकडे फिरायला काय आणखी नाही?
इकडे मंदिर आहे तिकडे आणि मार्लेश्वर, हेदवी वेणू, गणपतीपुळे हे देवस्थान वगैरे
इथे इथे जवळ कुठे आहे? एक आपल्या दहा पंधरा वीस किलोमीटरच्या आतमध्ये.
आहे. मग इथून लवकर आता जवळपास नाही इथं. तू आधी नाही नाही, इथं काय नाही जवळपास, इथं नाही एवढं नाही असं नाही.
म्हणजे फिरणार कसं काहीच नाही का?
आता मग गणपतीपुळेच.
नाही, चिपळूणला मार्केट कुठं आहे?
गणपतीपुळे लांब.
मार्केट आहे खाली, चिपळूणला इथे खाली, पण ते स्पॉट असं बघण्याचा स्पॉट काय नाही ते.
ओके. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर मंडळी सकाळी ठाण्याला आम्ही पा पावणे सहाची ट्रेन पकडलेली. तर आता अं, चिपळूण का साडेनऊ का पोचला आणि आता वाजले किती हो?
आता सव्वा दहा झाले.
सव्वा दहा झाले. तर आम्ही वालोटी म्हणजे प्रशांत मुळ शशांक मुळम आहे ना, त्याच्या लग्न घरी पोचलेलो आहात.
लग्न घरी
तर त्याच्यातच बसवीन. तर मंडळी आम्ही गेल म्हणजे शशांकच्या घरी गेला, आराम बिराम म्हणजे नाश्ता वगैरे केला आणि जरा गावात फेरफटको मारू गेले सगळे. बाकीचे सगळे पुढे चालतात, माझ्यासोबत अंकुश मुळम आहेत आणि आपले ग्रोबो आहे. तर चला मग बाकीचे पुढे कॉमेडी करत काय नाही काय चालतात. तर बघूया गाव कसं होतं, जरा मजा घेतात <laughs> गावची मजा.
काय चोरू का आंबा फणस काय मिळता का बघतात, त्यांना सवय झाली आहे गावची.
हा.
हा काय हाताच काय लागत नाही तसं ते येडे झाले. ही गावची थोडी मजा आहे घेऊन.
हम्म.
आता चालले सगळे उपाशी पोटी.
आमच्या व्हिडिओ
आता देवळात चालले.
आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमका दाखवता.
गोटलवाडी तिला होता गणेश मंदिर मंदिरात.
हा.
आता सगळे जेवण बिवून देवळात चालले.
हा.
शिवगणवाडी.
गोटलवाडी आली.
गोटलवाडी आणि शिवगणवाडी.
शिवगणवाडी.
आपण इथून आलो ना, तेच म्हणतो.
हम लोग फिरते रहे.
हा, सर्व मजा घेते. हाताला काय आंबा घालायला लागत नाही, फणस काजू काही मिळत नाही आंबा.
मिळत नाही.
हा,
तर बघूया एक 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 इकडे तिकडे वा वाहतात.
हे बघ, काजूला आत्ता मोहर हे लागणार.
तो तिकडे काय बघता?
हे काजूची फकाचा फोटो काढ चांगला
रांड्याच्या मार खायची
<laughs>
आहे ते बघ.
नाही नाही ना.
नाही कोकणात तो माना नाही.
हर्षल,
या बघा काजू आपला
आजचा मोरीला.
ही खयची काज असा?
खायची ती बघ तुका बा.
ही शिवणवाडीची काज असा.
शिवण शिवणवाड शिवणवाडीचे हे काय इकडे पण आहेत ना.
तिथे बघ घोस आहेत मस्तपैकी. हे बघ हे बघ हे बघ. हा हे बघ इथे पण आहे.
हा हे काय मंडळी काजी बघा आपले कोकणातली एक सोना म्हणतात एका एका तरीकेन. हा बॉन्ड नाही बाबा. तर ह्या मंदिरा श्री देव मा मारुती मंदिर गाव वालोटी. तर सगळे मंदिरात गेलेत. मारुती मन मारुतीचं मंदिर आहे हा. किती सुंदर आहे बघा.
सगळे चालले मंदिराच्या दर्शनात,
हा
सगळे दर्शन जेवण घेऊन घेतले.
<laughs> चला मंदिर बघूया आपण आता.
पाय ह्याच्यावर जास्त वाजलं.
मंदिर बंद आहे.
खुर्च्या कशा खाली बसूया.
हा एवढी जागा चांगली आहे.
खुर्चीत बसू, खुर्चीत बसूया.
हो एवढी जागा चांगली असेल तुम्ही वरती जावत.
जय श्रीराम. खुर्च्या घेऊनच बसूया.
हो सरळ. तर मंडळी आपल्यासोबत जे इले आहेत ना ग्रुपवाले आपले, ते सगळ्यांचा गा पूर्ण म्हणजे नाव आणि कुठल्या कुठल्या गावी राहतात ते आपण सगळ्यांचं घेऊया. चला तर तुमच्यापासून स्टार्टिंग, चला सांगा.
मी संजय मोर्डेकर, वेंगुर्ला.
गोविंद दौलत मांडवकर, रुखी.
जनार्दन वाडकर, दापोली, सोनारवाडी.
रुपेश मराठे, कोंडा घोणसरी.
गुरुराज धावडे, दालवली.
रामचंद्र कसले, मालवण.
निलेश सखाराम धुजम, पिंपळी बुद्रुक.
मनोज भोवळ, राजापूर.
अरुण परशुराम दुरी, कुडाळ.
गणेश तिलोटकर, सोलगाव, राजापूर.
चंद्रकांत नाचरे, मुक्काम रुखी, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी.
गाव पण सांगा. किसन गुरव, वैभववाडी. अंकुश मुळम, तारळ, राजापूर.
माझा तर तुमका सगळ्यांका माहीत हा, तरी पण सांगते, हर्षल गोपीनाथ जांभे, मुक्काम पोस्ट वृंदावन, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. तर हे सगळ्यांची गा पूर्ण नाव आणि गाव होते. तर सगळ्यांका कसं वाटलं म्हणजे गावात येऊन, म्हणजे फील म्हणजे लग्नाचं आहे.
मस्त. एक नंबर.
काजू नाही हा, आपल्या इकडे म्हणजे आपला राजापूरपासून पुढे स्टार्टिंग होतं ना, मग रा राजापूर, वैभववाडी, कणकवली, मालवण, कुडाळपासून सिंधुदुर्गापर्यंत काजू आणि आंबे आता आपल्या इकडे लवकर होतात आणि ह्या ठिकाणी जरा कमी याच्यात होतात, हां, कमी प्रमाणात होतात. त्या कारणास्तव इकडे अजून झाले नाहीत. तर ह्यांका काही गावले नाही अजून, ते मग आता कंटाळले. सगळीकडं सगळीकडे आंब्याची आं आंब्याची झाडं आणि काजूची झाडं शोधतात, पण काही त्यांका झाडं भेटतात पण आंबे आणि काजू काही दिसत नाही अजून. आताशी सुरुवात आहे यांची. हां, तर हे मारुती मंदिर आहे. हा मारुतीचं मंदिर आहे. गारा गारा गारा.
आंबे काजू.
हम्म. तर चला, धन्यवाद सगळ्यांनी, म्हणजे आपलं नाव आणि गाव सांगल्याबद्दल. तर मंडळी, म्हणजे आम्ही इलाव त्यापासून जो म्हणजे फिरलाव इकडे, आता गाव फिरलाव, ते घरी गेलाव, सशांकच्या घरी गेलाव आणि आता हे मंदिरात दिलेले आहे. तर आजचा व्हिडिओ तुमका आवडलो असलो ना तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बोला रे. तर चला, येताव पुढच्या व्हिडिओत नक्की भेटताव.